नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Dnyanddhara या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज तारीख आहे पंचवीस दहा दोन हजार पंचवीसच्या सर्व महत्त्वाच्या चालू घडामोडी अगदी विश्लेषणासहित आपण या ठिकाणी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील कुठल्याही स्पर्धा परीक्षांची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची ही चालू घडामोडीची सिरीज आपण चालू केलेली आहे. याच्यामध्ये जेवढे काही प्रश्न आपण डेली बेसिसमध्ये घेणार आहोत त्याचं पी डी एफ तुम्हाला टेलिग्राम चॅनलला अगदी मोफत या ठिकाणी डाउनलोड करायला मिळणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून डेली येणारी चालू घडामोडीची माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर चला तर सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. जर पहिला प्रश्न बघा या ठिकाणी आपला आहे, भारतीय जाहिरातींचे जनक पियुष पांडे यांचे निधन झाले आहे. त्यांना कोणत्या वर्षी पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? तर बघा योग्य उत्तर आहे दोन हजार सोळा साली त्यांना पद्मश्री पुरस्कार या ठिकाणी देण्यात आलेला आहे. इथं करेक्शन करून घ्या, दोन हजार दहा साली, दोन हजार सोळा साली त्यांना हा पद्मश्री पुरस्कार जो आहे तो प्रदान करण्यात आलेला आहे. महत्त्वाचं बघा, यांना भारतीय जाहिरातींचे जनक म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं. परीक्षेमध्ये जर प्रश्न आला भारतीय जाहिरातीचे जनक म्हणून कोणाला ओळखलं जातं तर योग्य उत्तर असणार आहे मग आपलं त्या ठिकाणी पियुष पांडे. एक दोन तीन प्रकारे हा प्रश्न तुम्हालाही परीक्षामध्ये विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा प्रश्न क्रमांक दोन असणार आहे आपला, दोन हजार सव्वीसच्या मिलानो कॉर्टिना हिवाळी ऑलिम्पिकसाठी कोणत्या भारतीयाची मशाल वाहक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अभिनव बिंद्रा यांची दोन हजार सव्वीसच्या हिवाळी ऑलिम्पिकसाठी मशाल वाहक म्हणून या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे. जर आपण बघितलं तर दोन हजार चोवीसमध्ये पॅरिस या ठिकाणी झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये पण अभिनव बिंद्रा यांची मशाल वाहक म्हणून या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली होती. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा मुद्दा आहे मिलानो कॉर्टिना दोन हजार सव्वीस ही मशाल वाहक निवड प्रक्रिया उघडली आहे आणि यासाठी अर्ज करण्याची अंतिम मुदत पाच डिसेंबर दोन हजार अकरा रोजी संपली होती. त्यामुळे ही निवड प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. सध्याची निवड जर आपण पाहिलं तर अलेक अलेक्झांड्रोस एजे गिनिसला प्राचीन ऑलिम्पियातील मिलानो कॉर्टिना दोन हजार सव्वीस ऑलिम्पिक टॉर्च रिलेचा पहिला मशालवाहक म्हणून या ठिकाणी घोषित करण्यात आलेला आहे. बघा पहिला मशालवाहक म्हणून कोणाची नियुक्ती झाली होती या ठिकाणी? अलेक्झांड्रोस एजेची निवडणूक निवड या ठिकाणी झाली होती आणि त्याच्यानंतर आता अभिनव बिंद्रा यांची पण निवड झालेली आहे मशालवाहक म्हणून. ठीक आहे, हे दोन्ही महत्त्वाचं आहे, नोट करून घेऊ शकता. त्याच्यानंतर बघा प्रश्न तीन आहे आपला, सायबर सुरक्षेला प्रोत्साहन देण्यासाठी कोणता महिना राष्ट्रीय सायबर सुरक्षा जागरूकता महिना म्हणून साजरा केला जातो? तर बघा योग्य उत्तर या ठिकाणी आपलं असणार आहे ऑक्टोबर.
पर्याय क्रमांक एक हे योग्य उत्तर आहे. ऑक्टोबर महिना हा सायबर सुरक्षा महिना म्हणून या ठिकाणी साजरा केला जात असतो. याचा उद्देश काय आहे तर व्यक्ती, व्यवसाय, संस्थांना सायबर धोक्यापासून त्यांचे संरक्षण करण्यासाठी आणि सुरक्षित ऑनलाईन सवयींचा अवलंब करण्यासाठी शिक्षित करणे आहे. आयोजन कोण करतं तर इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालय आणि Indian Computer Emergency Response Team, ज्याला आपण C E R T in म्हणून पण ओळखतो, यांच्यासारख्या संस्था या उपक्रमांचे आयोजन करत असतात. हे मुख्य आहे आणि महत्त्वाचं आहे. तर आयोजन कोण कोणाद्वारे केलं जातं, कोणत्या कंपन्याकडून किंवा कोणत्या संस्थांकडून हे आयोजन केलं जातं, याच्यावर आधारित प्रश्न तुम्हाला येऊ शकतो परीक्षेमध्ये. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे, सायबर धोके वाढत असल्याने सतर्कते हीच खरी सुरक्षा आहे आणि आपल्या डिजिटल संपत्तीचे संरक्षण करण्यासाठी लगेचच पावलं उचलणं महत्त्वाचं या ठिकाणी असलेलं पाहायला मिळतं. तर या दोन संस्थांकडून हा मुख्य संदेश या ठिकाणी सर्व नागरिकांना, संस्थांना, व्यापाऱ्यांना या ठिकाणी दिला जात असतो. त्याच्यानंतर बघा प्रश्न क्रमांक चार आहे, चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी Indo Tibetan Border Police Force, ज्याला आपण I T B P म्हणून ओळखतो, तर कोणता स्थापना दिवस साजरा करण्यात आला? तर I T B पीचा दोन हजार पंचवीस मध्ये कितव्या क्रमांकाचा स्थापना दिवस साजरा करण्यात आला? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, चौसष्टाव्या क्रमांकाचा हा स्थापना दिवस दोन हजार पंचवीस मध्ये I T B पीचा साजरा करण्यात आलेला आहे. स्थापना कधी झाली होती मग I T B पीची? चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे बासष्टला स्थापना दिवस या ठिकाणी चोवीस ऑक्टोबर पंचवीसला चौसष्टावा स्थापना दिवस या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे. पूर्ण नाव आहे Ind Indo Tibetan Border Police, ज्याला आपण इंडो तिबेटियन बॉर्डर पोलीस म्हणून याला I T B P म्हणून पण आपण या ठिकाणी ओळखतो. ठीक आहे. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे चीनसोबत भारताच्या सीमेचे रक्षण करणे. या I T B पीचं मुख्य काम जर परीक्षेमध्ये विचारलं तर चीनसोबतच्या भारताच्या सीमांचे रक्षण करणे, म्हणजे भारत आणि चीनची जी सीमारेषा आहे तिथे हे I T B पीचे जवान जे आहेत ते तैनात असतात. त्याच्यानंतर पुढचं आहे अधिकार क्षेत्र जर बघितलं आपण तर हे दल भारताच्या गृह मंत्रालयाअंतर्गत येतं. कार्य सीमेवरील सुरक्षा, आंतरराष्ट्रीय सीमांचे संरक्षण करणे आणि अंतर्गत सुरक्षा राखणे ही त्यांची प्रमुख कार्य असलेली आपल्याला पाहायला मिळते. जसं आपण बघतो भारत पाकिस्तान बॉर्डरवर या ठिकाणी आपल्याला बी एस एफ असलेली आपल्याला पाहायला मिळते, बॉर्डर सिक्युरिटी फोर्स. ठीक आहे, बी एस एफचं कार्य या ठिकाणी भारत पाकिस्तान सीमेवर आहे, त्याचप्रमाणे I T B पीचं कार्य हे भारत आणि चीन सीमेवर या ठिकाणी असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यानंतर प्रश्न क्रमांक पाच आहे आपला, केंद्रीय मंत्री राजनाथ सिंह यांनी अलीकडेच कोणत्या राज्यात शौर्यवनचे या ठिकाणी उद्घाटन केलेले आहे? तर बघा मित्रांनो, योग्य उत्तर आहे राजस्थान या राज्यामध्ये राजनाथ सिंग यांच्याकडून शौर्यवनचं उद्घाटन करण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी आपलं हे योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक सहा आहे, बहरीनमध्ये झालेल्या आशियाई युवा क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या देशाने कबड्डीमध्ये दुहेरी विजेतेपदक या ठिकाणी पटकावलेलं आहे? तर बघा पर्याय क्रमांक तर मित्रांनो बघा योग्य उत्तर आहे या ठिकाणी आपण जर पर्यायामध्ये बघितलं तर पर्यायामध्ये उत्तर देण्यात आलेलं नाही, टायपिंग मिस्टेक वगैरे असू शकते. तर बघा भारताने या ठिकाणी योग्य उत्तर आहे या प्रश्नाचं. भारताने या ठिकाणी बहरीनमध्ये जे काही कबड्डी स्पर्धा झाल्या होत्या, आशियाई युवा क्रीडा स्पर्धा झाल्या होत्या, याच्यामध्ये कबड्डीमध्ये दुहेरी विजेतेपदक या ठिकाणी पटकावलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. त्याच्यामध्ये मग महत्त्वाचं आहे मुलांच्या गटाने जर बघितलं तर भारताने अंतिम सामन्यात यजमान बहरीनचा चौऱ्याऐंशी चाळीस गुणांच्या फरकाने पराभव या ठिकाणी केलेला आहे. तर भारताने मुलींच्या गटामध्येही सुवर्णपदक या ठिकाणी पटकावलेलं आहे. ठीक आहे, मग ही अशी एक क्रीडा स्पर्धा कुठे झाली होती तर मनामा बहरीन या ठिकाणी झाली होती. कालावधी कधी आहे तर एकवीस ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान ही स्पर्धा या ठिकाणी पार पडणार आहे, संपन्न होणार आहेत. मग आणखीनही या स्पर्धा चालू आहेत, पण कबड्डीचा विचार आपण या ठिकाणी केला तर दुहेरी सुवर्णपदक या ठिकाणी भारतानं पटकावलेलं आहे. ठीक आहे, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे भारत, हे नोट करून ठेवा तुमच्याकडे. त्यानंतर बघा प्रश्न सातवा आहे आपला, आंद्रेज पोकझोबुटसह दोन हजार पंचवीसचा सखारोव पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? तर बघा योग्य उत्तर या ठिकाणी आपलं असणार आहे माजिया अमाग्लोबेली यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक सी आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक आठ आहे आपला, तेवीस वर्षाखालील कुस्ती जगातील अजिंक्यपद स्पर्धेत भारतीय कुस्तीगीर विश्वजित मोरेने कोणते पदक या ठिकाणी जिंकलेले आहे? जर आपण बघितलं तेवीस वर्षाखालील जी जागतिक अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा झालेली आहे याच्यामध्ये विश्वजित मोरेने कांस्य पदक या ठिकाणी जिंकलेलं आपल्याला पाहायला मिळतं. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. याच्याबद्दल अधिक माहिती जर आपल्याला पाहायची आहे तर विश्वजित मोरे यांनी कांस्य पदक जिंकले. सायबेरियामध्ये झालेल्या पंचवीसच्या स्पर्धेमध्ये पंचावन्न किलो ग्रीको रोमन प्रकारात विश्वजित मोरे यांनी कांस्य पदक जिंकलेले आहे. त्याच्यानंतर अमित पांघाल यांनी पण कांस्य पदक जिंकले. अभिषेक ढाका यांनी पण कांस्य पदक या ठिकाणी जिंकलेलं आहे. दोन हजार चोवीसमध्ये एकसष्ट किलो फ्रीस्टाईलमध्ये अभिषेक ढाकाने कांस्य पदक जिंकले होते. तर चिराग चिकारा यांनी सुवर्ण पदक जिंकलेलं होतं. चोवीसमध्ये चिराग चिकाराने सुवर्ण पदक जिंकलेलं आपल्याला पाहायला मिळते. ठीक आहे, आणि अमित पंघालचं जर बघितलं आपण तर सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये क्रोएशियात झालेल्या स्पर्धेमध्ये महिलांच्या त्रेपन्न किलो वजनी गटामध्ये अंतिम पंघालने अतिम पंघालने या ठिकाणी कांस्य पदक मिळवलेलं आपल्याला पाहायला मिळतं. सलग दुसऱ्या वर्षी विजेतेपदक त्यांनी या ठिकाणी पटकवलेलं आहे. ठीक आहे, हे सर्व महत्त्वाची माहिती आहे, नोट करून घ्या. चारही मुद्दे महत्त्वाचे आहेत, कशावर पण प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. त्याच्यानंतर प्रश्न नववा आहे आपला, कोणत्या भारतीयाला दोन हजार पंचवीसचा विज्ञान आणि शांततेमधील ब्रिक्स आंतरराष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे? बघा, हा जो काही पुरस्कार सोहळा आहे मित्रांनो, रशिया या देशामध्ये झालेला होता. ठीक आहे, हे पण तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे, परीक्षेमध्ये येऊ शकतं. रशिया रशिया या देशामध्ये हा पुरस्कार सोहळा पार पडलेला आपल्याला पाहायला मिळतो. ठीक आहे, मग कोणत्या भारतीयाला हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे शांत शांतीमधील ब्रिक्स आंतरराष्ट्रीय पुरस्कार? तर शब्बीर हसन यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक ए योग्य उत्तर आहे. याच्यामध्ये मग कोणत्या कोणत्या व्यक्तींना आणखीन पुरस्कार देण्यात आले? तर डॉक्टर अहमद अल साती यांना हा पुरस्कार देण्यात आलाय. त्यांचं काम काय आहे? तर रशियन फेडरेशनमधील बहरीन राज्याचे असाधारण आणि पूर्णाधिकारी राजदूत आहेत ते. आंद्रे स्विंत स्विंत्सोव रशियन फेडरेशनच्या स्टेट ड्युमाचे उपाध्यक्ष आहेत. इगोर किर्पिचेव हे रशियन संसदीय क्लबचे महासंचालक आहेत. अलेक्सी केड्रिंक्स I free international कंपनीचे संचालक आणि सहसंस्थापक आहेत. युरी सॅफ्रोनोव युरी सॅफ्रोनोव या जागतिक शांतता निर्माते आघाडीच्या सरचिटणीस आहेत. जॉर्जी रोमानोव ग्रँड ड्यूक रोमानोवच्या शाही घराण्याचे वंशज आहेत. आणि डॉक्टर सर्गेई डेवरी डेवरियानोव हे ब्रिक्स कल्चर मीडियाचे फोरमचे उपाध्यक्ष आणि कम्युनिकेशन संचालक आहेत. ठीक आहे, एवढ्या व्यक्तींना हा जो काही पुरस्कार आहे तो देण्यात आलेला आहे. याचा स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा नोट करून ठेवा. ब्रिक्स दोन हजार पंचवीसचे हे पुरस्कार प्रदान करण्यात आलेले आहेत. त्याच्यानंतर प्रश्न दहावा आहे, बावथो धर्म कोणत्या जमातीचा आहे ज्याला स्वतंत्र जनगणना संहिता देण्यात आलेली आहे? तर बघा, बोडो जमातीचा असलेला हा धर्म आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. ठीक आहे, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे आपले दहा प्रश्न जे की सर्व आपण विश्लेषणासोबत या ठिकाणी पाहिलेले आहेत. याचं पी डी एफ तुम्हाला टेलिग्रामला या ठिकाणी मी उपलब्ध करून देत आहे. टेलिग्राम जॉईन करा, टेलिग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या ठिकाणी मिळून जाईल. डेली बेसिसमध्ये येणाऱ्या सर्व चालू घडामोडी तुम्हाला त्याचे पी डी एफ सोबत आपण टेलिग्रामला उपलब्ध करून देणार आहोत. नवीन असेल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा, माहिती आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि बेल आयकन क्लिक करा, जेणेकरून डेली बेसिसमध्ये येणारा व्हिडिओ तुम्हाला त्याचं लगेचच नोटिफिकेशन या ठिकाणी मिळून जाईल. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.